भंसाळी येथील बुनियादी विद्यामंदिरात स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. सावनेर तालुक्यातील भंसाळी येथील बुनियादी विद्यामंदिर हायस्कूलमध्ये यंदाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि देश देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्रांगणात मुख्याध्यापिका लता यांच्या हस्ते उत्साहात ध्वजारोहण झाले, तर भंसाळी ग्रामसेवा मंडळाच्या प्रांगणात लीलाधर पिंपळे यांनीही राष्ट्रध्वज फडकावला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुष्पाबेन देसाई होत्या, तर सरपंच प्रमोद पिंपळे, गणपत वाठुळकर आणि उपसरपंच पवन ठाकूर यांच्यासारख्या महत्त्वपूर्ण व्यक्तींनी प्रमुख पाहुणे म्हणून आपली उपस्थिती दर्शवली. विद्यार्थ्यांनी सादर केलेली देशभक्तीपर गीते आणि घोषणांनी उपस्थितांमध्ये चैतन्य निर्माण केलं. या सोहळ्यामुळे संपूर्ण भंसाळी गावात एक प्रेरणादायी आणि देशभक्तीने ओतप्रोत असे वातावरण तयार होते. याप्रसंगी संगीता वाठुळकर, प्रीतम टेकाडे, संदीप मोरांडे, जयंत वंजारी, मीना कोंगरे, अश्विनी गुरकरी, नामदेव थोटे, यशोदा ओगले, छाया धानोरकर, सागर पिंपळे, विवेक पिंपळे, अविनाश कोलते, तुकाराम भटे यांच्यासह शाळेतील शिक्षक, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप मोरांडे यांनी तर आभार प्रदर्शन विक्रम वानखेडे यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.